नमस्कार, मी शिवानी लकडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड हे कायम चर्चेत असतात. सातत्याने त्यांच्या विधानांवरून वाद निर्माण होत असतात. आता पुन्हा एकदा आमदार गायकवाड हे चर्चेत आलेत, पण ते एका वेगळ्याच कारणावरून. आमदार संजय गायकवाड यांच्या कार्यालयाबाहेर एक पोलीस कर्मचारी त्यांची गाडी धुत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. काँग्रेसचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी त्यांच्या फेसबुक आणि ट्विटर अकाउंटवरून हा व्हिडिओ पोस्ट केला असून कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलाय. बुलढाणा शहरात जयस्तंभ चौकात शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांचे संपर्क कार्यालय आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदेसोबत गेल्यानंतर आमदार गायकवाड आणि इतर चाळीस आमदारांना व खासदारांना वाय दर्जाची सुरक्षा देण्यात आली होती. तीच सुरक्षा अजूनही कायम आहे. दरम्यान आमदार गायकवाड यांच्या कार्यालयाबाहेर त्यांचे वाहन पोलीस कर्मचारी धूत असल्याचा एक व्हिडिओ माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी पोस्ट केला. या व्हिडिओमध्ये हे पोलीस कर्मचारी नेमके कोण आहेत हे व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत नाहीये, परंतु आमदार संजय गायकवाड यांच्या सुरक्षेसाठी नियुक्त केलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांपैकीच ते एक असावे असा अंदाज आहे. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद वाक्य असलेली महाराष्ट्र पोलीस यंत्रणा आया बहिणींच्या सुरक्षेसाठी आहे की आमदारांच्या गाड्या धुण्यासाठी, असा संतप्त सवालही हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय. दरम्यान पोलीस कर्मचाऱ्यांच्या या वर्तनावर बुलढाण्याचे एस पी सुनील कडासने नेमकी काय कारवाई करणार की कारवाई करणारच नाही याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.